संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त संत रविदास मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं सात रस्ता परिसरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
सोलापूर शहरात संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. हा कार्यक्रम श्री गुरु रोहिदास विश्व महापीठ भारत शहर आणि जिल्हा शाखा सोलापूर तसंच अशोक लामतुरे प्रतिष्ठान सोलापूर संचलित संत रविदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ सोलापूर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या प्रतिष्ठापना सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून अश्विनी हॉस्पिटलचे चेअरमन बिपिनभाई पटेल आणि सिद्धेश्वर बँकेचे मार्गदर्शक राजशेखर शिवदारे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते संत रविदास महाराज यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. सात रस्ता परिसरात भव्य शामियाना उभारून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. मोठ्या संख्येनं समाजबांधव उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष रविकांत भनकोळे, सचिव अविनाश चाबुकस्वार, कार्याध्यक्ष कृष्णा काळे, उपाध्यक्ष तुकाराम चाबुकस्वार, संस्थापक अध्यक्ष अशोक लामतुरे, मधुकर गवळी, अनुसूचित जाती जमाती माजी अध्यक्षा सुरेखा लामतुरे, नगरसेविका संगीता जाधव, किरण भनकोरे, परमेश्वर चाबुकस्वार, अरुण शिंदे, कल्लप्पा भनकाई, रविकांत कांबळे, संतोष कबाडे, जगदेवी रकटे, विलास कांबळे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.